कधी तुम्ही पाहिलंय का, ज्याच्याकडे खरं ज्ञान, कौशल्य आणि अनुभव असतो तो शांत असतो, पण ज्याच्याकडे काहीच नसतं तोच सर्वात मोठा आवाज करतो. जग हे टाळ्या वाजवणाऱ्यांपेक्षा टाळ्या शांतपणे सहन करणाऱ्यांना जास्त आठवतं. श्रीकृष्ण म्हणतात, अहंकाराने माणूस मोठा होत नाही, तो फक्त खालचा होतो. आजची गोष्ट आहे दोन विद्यार्थ्यांची आणि श्रीकृष्णाचा अनमोल धडा. द्वारकाजवळच्या आश्रमात दोन विद्यार्थी होते, सुदर्शन आणि विहान. सुदर्शन हुशार होता, अभ्यासात अव्वल, पण बोलण्यात नम्र. विहान मात्र माध्यम होता, पण त्याचा अहंकार आकाशाला भिडलेला. विहान जेव्हा बोलायचा तेव्हा सगळ्यांना वाटायचं हा काहीतरी महामानव आहे, पण त्याचं ज्ञान होतं वरवरचं, रिकामं, फक्त आवाज करणाऱ्या भांड्यांसारखं. एक दिवस गुरुने सांगितलं, उद्या परीक्षा नाहीये, पण जीवनाचा धडा आहे. तुम्ही दोघांनी श्रीकृष्णाला भेटायचं आहे. दोघेही द्वारका नगरीला गेले. रस्त्यात विहान सतत बोलत होता, माझं ज्ञान, माझी क्षमता, माझं भविष्य. तर सुदर्शन शांत होता, निरीक्षण करत होता. विहानने श्रीकृष्णाला भेटताच स्वतःची स्तुती सुरू केली. मी सर्वात शहाणा, सर्वात योग्य, सर्वात सक्षम. श्रीकृष्ण फक्त स्मितहास्य करत होते. कृष्ण म्हणाले, तुमच्यासाठी दोन पात्रे ठेवले आहेत, एक रिकामे, एक सुवर्णाने भरलेले. तुम्हाला त्यांना गावातून परत आणायचे आहे. विहानने रिकामं भांडं घेतलं, सुदर्शनने सुवर्णाने भरलेलं. रस्त्यात विहान जोरात बोलत होता, गर्व करत होता. त्या रिकाम्या भांड्याचा आवाज सगळीकडे पसरत होता. लोकांनी चिडून त्याला थांबवलं, काहींनी त्याला अपमानितही केलं. सुदर्शन मात्र शांतपणे, काळजीपूर्वक भरलेलं भांडं घेऊन चालला. लोक त्याला आदराने बाजू देत होते, कुणी त्याला रोखलं नाही. तो शांत होता, पण त्याच्या चालण्यात मूल्य होतं. दोघेही परत आले. विहान डोकं खाली घालून, सुदर्शन शांत पण चमकत. कृष्ण म्हणाले, रिकामं भांडं जास्त आवाज करतं आणि तेच लोकांना त्रास देतं. भरलेलं भांडं शांत असतं, पण त्याची किंमत जग ओळखतं. कृष्ण पुढे म्हणाले, ज्ञान असेल, गुण असेल, तरी अहंकार आला तर ते नष्ट होतात. नम्रता म्हणजे कमजोरी नाहीये, ती महानतेची पहिली ओळख आहे. त्या दिवसानंतर विहान बदलला. त्याने बोलणे थांबवले नाही, पण तो प्रत्येक वेळी विचार करून बोलू लागला. सुदर्शन मात्र अधिकारी झाला. विहान सार्वजनिक वक्ता झाला. पण दोघांमध्ये एक मोठा फरक कायम राहिला. सुदर्शनचा आदर केला जात होता, विहानला फक्त ऐकवले जात होते. श्रीकृष्ण म्हणतात, अहंकार म्हणजे अज्ञानाची सावली आहे. जेव्हा तू स्वतःला महान समजतोस तेव्हा तू शिकणं थांबवतोस आणि तेच तुझा सर्वात मोठा पराभव असतो. यश, ज्ञान, संपत्ती, पदवी यांचं मूल्य तेव्हाच आहे जेव्हा माणूस माणूस म्हणून टिकतो. चिमणी उडते पण गरुड शांत असतो. पाण्याचा आवाज होतो पण समुद्र शांत असतो. खरा धनवान तोच जो नम्र आहे. म्हणूनच लक्षात ठेवा मित्रांनो, जे स्वतःला महान समजतात ते महान होऊ शकत नाही, पण जे महान होण्याची इच्छा ठेवूनही नम्र राहतात तेच इतिहास घडवतात. रिकामं भांडं आवाज करतं, भरलेलं भांडं मूल्य वाढवतं. अहंकार सोडा, मूल्य वाढवा. शांत राहा पण शक्तिशाली बना.